जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
संगमनेर शहरात महाराष्ट्र दिनानिमित्त समतेची मिसळ हा कार्यक्रम डॉक्टर जयश्रीताई थोरात यांच्या संकल्पनेतून माजी आमदार बाळासाहेब थोरात, माजी आमदार सुधीर तांबे, संगमनेर शहर माजी नगराध्यक्ष दुर्गाताई तांबे व तसेच अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला.
महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या मी सर्वांना शुभेच्छा देत आहे. आणि आज एक अभिनव उपक्रम आपण इथे घेतलेला आहे, समतेची मिसळ. त्यामध्ये पूर्वी गोपाळ काला असायचा, ज्यावेळेस श्रीकृष्ण आणि सर्व त्यांचे सहकारी हे गाया वळण्यासाठी रानात जायचे, त्यावेळेस सगळ्यांच्या भाकरी एक करायचे आणि एकत्र ते भाकरी व्हायच्या, त्याला गोपाळ काला म्हणायचे. हा गोपाळ काला आहे, इथे भेद नाही, एकतेचं प्रतीक असलेलं असे ही समतेची मिसळ आहे. म्हणजे नॉर्वे येथील एक कार्यकर्ता प्रशांत गायकवाड, तो आज आलाय का नाही मला माहिती. तू प्रशांत, तू इकडे वर ये. प्रशांत गायकवाडना ही कल्पना जयाताईला सांगितली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती कशी करायची, त्यावेळी समतेची मिसळ देऊ आपण सगळ्यांना, सगळ्यांकडून गोळा करून सगळे खाऊ, म्हणजे गोपाळकालाच करायचा आपल्याला. आणि खऱ्या अर्थानं तिथे भेद नाही, ही आता समतेची मिसळ आहे. आणि इतकं वैशिष्ट्यपूर्ण सुंदर पद्धतीनं होत आहे. म्हणजे संख्या खूप मोठी आहे. एकदा बसवल्यानंतर वेळ आणि याचा अजून गणित काय बसते असं दिसत नाही, परंतु आपण सगळेजण एकत्र आलो आणि समतेची मिसळचा आनंद घेतो आहोत. महाराष्ट्र दिनाच्या, कामगार दिनाच्या या मुहूर्तावर एक सुंदर संकल्पना इथे राबवली जाते आहे. समतेच्या मिसळ करता जे काही जमलं आहे ते सगळ्यांनी मिळून दिलेलं आहे. म्हणजे काल एवढा धोधो पाऊस पडावा तसं धोधो आणून देत होते लोक. कोण काय आणत होतं, कोणी मटकी आणत होतं, कोणी शेव आणत होतं, कोणी काय कांद्याचे आणले, टमाटो आणले, तेल आणलं, मसाले आणले. इतकं मोठ्या प्रमाणावर सर्व काही यशोधनला गोळा होत होतं. म्हणजे ते कंट्रोल करणं अवघड, इतकं इतकं आनंदानं सगळ्या समाजातल्या लोकांनी, सगळ्या समाज, मुस्लिम बांधवांनी पाव दिलेले आहेत मोठ्या संख्येनं. प्रत्येक समाजानं काही ना काही योगदान टाकलेलं आहे. काही रोख स्वरूपात रक्कम राहू द्या असं म्हटलंय. काही मित्रांनी तर त्याच्यात आता नाव घ्यायला गेलं अडचण होईल म्हणून नाव घेत नाही, परंतु मिठावडा हे आणलंय, कोणी ताक ताकाचा पठ्ठा बनवला आहे, लिंबू आणले कोणी, भाजी काय समतेची मिसळ येऊन झाली असं म्हणावं लागेल. सुंदर मिसळ आज जमलेली आहे, समतेची मिसळ जमलेली आहे. एक वेगळी संकल्पना संगमनेरमध्ये घेतो आहोत आणि मला असं वाटतं महाराष्ट्रात गेल्याशिवाय राहणार नाही. फक्त आता चॅनलवाल्यांनी प्रसिद्धी चांगली द्यावी. चॅनलवाले आले की नाही मला माहित नाही, आलेले का? तरी थोडी प्रसिद्धी चांगली दिली तर महाराष्ट्रात समतेची मिसळ सगळीकडे सुरू होईल. कारण आपल्याला आपल्या राज्याला जे काही समाज सुधारक झाले, देशामध्ये ज्यांचं नाव घेऊन समतेचा विचार मांडला जातो, ते संत ज्ञानेश्वरापासून सर्व संत आणि सगळे ते महात्मा फुलेंचं असेल, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू महाराज, सगळे जेवढे समाज सुधारक आहेत आपले, ते सगळे महाराष्ट्रात आहेत. देशामध्ये कौतुक महाराष्ट्राचं तत्वज्ञानाकरता आहे आणि म्हणून आपल्या सगळ्यांना ही समतेची मिसळ महाराष्ट्रात देशात गेली पाहिजे, त्या दृष्टीने आपल्याला काम करायचंय. एक सुंदर असं ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलेलं आहे त्या सगळ्यांचं खूप अभिनंदन या निमित्तानं मी इथे करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आपल्याला कायम एकत्र ठेवलं असे महाराष्ट्राचे नेते बाळासाहेब थोरात, डॉक्टर तांबे, दुर्गाताई आणि ज्यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम होतो आहे जयाताई, उपस्थित भावांना आणि बहिणींना, सर्व जाती धर्मांना, श्रीमंतांना, गरिबांना, सर्व भाषिकांना एकत्र आणणारा हा कार्यक्रम संगमनेरमध्ये होतो. मुळात संगमनेर हेच संगम आहे. 40 वर्ष लोकप्रतिनिधी म्हणून सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेतलेलं आहे. काही लोकांचा तोडण्याचा कार्यक्रम आहे, आपला जोडण्याचा कार्यक्रम आहे. भारत जोडो, महाराष्ट्र जोडो, अहिल्यानगर जिल्हा जोडो, संगमनेर तालुका जोडो, माणसं माणसांशी जोडू आणि आपण एकत्र राहू. महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
आज आपण समतेची मिसळ, ही जी मिसळ आपल्या महाराष्ट्रामध्ये मिसळ हा पदार्थ अतिशय प्रसिद्ध आहे, कोल्हापूरची मिसळ आहे आणि आपल्याही संगमनेरमध्ये गेल्या 70-80 वर्षापासून ही मिसळ प्रसिद्ध आहे. काही जणांना सकाळी मिसळ खाल्ल्याशिवाय काही सुचत नाही, असे मिसळ खाणारे मिसळ खवय्ये आपल्याकडे आहे. अशा समतेच्या मिसळीचा कार्यक्रम डॉक्टर जयाताई यांच्या संकल्पनेतनं, त्याचप्रमाणे शहरातील तालुक्यातील सर्व संघटनेच्या वतीने समतेची मिसळ हा कार्यक्रम आज घेतलेला आहे.
एक वेगळ्या भूमिकेतून किंवा वेगळ्या उद्देशाने, मानवतावादी उद्देशाने हा एक कार्यक्रम ते समतेची मिसळ या नावाने सौ जयश्री थोरात यांच्या संकल्पनेतून आपण हे राबवत आहोत. तिथे आपल्याला मार्गदर्शन करणारे सर्व आपल्या सर्वांचे नेते नामदार बाळासाहेब थोरात उपस्थित आहेत, सौ दुर्गा तांबे, पगडात सर आहेत, जोशी साहेब आहेत, सर्व आता आपल्या सहकाराचे सर्व त्या ठिकाणी काँग्रेस, युवक काँग्रेस आणि सर्व पक्षाचे, सर्व पुरोगामी संघटनांचे लोक या ठिकाणी उपस्थित आहेत, पत्रकार बांधवही या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर मला जयश्री थोरात यांचं मनापासून अभिनंदन करायचे आणि सर्व कार्यकर्त्यांचे मनापासून अभिनंदन करायचे की सध्या आपल्याला गरज असलेला हा विचार आहे. समाजामध्ये कृत्रिमरित्या काही भेदभाव निर्माण केले जातात, जात, धर्म यामध्ये पक्ष समाज वाटला जाईल कसा अशा पद्धतीने काहींचे प्रयत्न चालू असताना त्याच वेळेस समाज एकत्र कसा येईल? खरं तर आपण पाहिलं मित्रांनो, तर धर्म जात कुणी निर्माण केले? ते सर्व मानवाने निर्माण केले. हे काही ईश्वराने किंवा निसर्गाने निर्माण केली नाही. जात व्यवस्था, धर्मव्यवस्था ही मानव निर्मित आहे. आणि म्हणून आज आपण आधुनिक युगात वावरतोय. आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे, जगामध्ये लोक विचार करतायत, अत्यंत आधुनिक पद्धतीने जगामध्ये विचार चालू आहे. जी प्रगत राष्ट्र आहेत ते कोणत्या पद्धतीने विचार करतायत आणि आपण मात्र जाती धर्मावर रोज उठून भांडणं करायची, यामध्ये कुठलं शहाणपण हे मला समजत नाही. तर देशाला खऱ्या अर्थाने पुढे न्यायचं असेल, आज आमचे कोट्यावधी तरुण बेरोजगार आहेत, त्यांच्या हाताला काम आपल्याला द्यायचंय. आज आमचे अनेक शेतकरी इतक्या प्रचंड अडचणीत आहेत, त्यांना आपल्याला उत्तम रीतीने कसं जीवन जगता येईल यासाठी प्रयत्न करायचे आहे. आपल्याकडे तरुणांची सगळ्यात मोठी संख्या आहे, या तरुणांना जागतिक दर्जाचं शिक्षण कसं देता येईल याचा विचार आपण केला पाहिजे. आज आरोग्यामुळे अनेक गरीब माणसांना त्या सुविधा मिळत नाही, सर्वांना उत्तम आरोग्याच्या सुविधा कशा मिळतील याचा विचार आपण करायचा. हे सोडून आपण कुठल्या गोष्टीची चर्चा करतो की ज्या खऱ्या अर्थाने निरर्थक आहे. कुठल्याही बाजूनी पहा, अध्यात्माच्या बाजूनी पहा, सगळ्या संतांनी जाती धर्माचा त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने विरोध केलेला आहे.
घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.